सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक डिझाईन्स. 916 हॉलमार्क गोल्ड, शुद्धतेची खात्री, विश्वास, गुणवत्ता व परवडणारे दर, आकर्षक ऑफर्समध्ये उपलब्ध. सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, तासगाव.
राजकीय भूमिकेबाबत उत्सुकता, बुधवारी होणार स्पष्ट. माजी खासदार sanjay kaka पाटील तासगावात कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच अनुषंगाने माजी खासदार sanjay kaka पाटील हे येत्या बुधवारी 8 ऑक्टोबर 2025 रोजी तासगाव येथे त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद बैठकीद्वारे संवाद साधणार आहेत. या बैठकीत ते पुढील काळातील आपली राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता असल्याने राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. sanjay kaka पाटील यांच्या या कार्यकर्त्या संवाद बैठकीचे आयोजन बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आले आहे. दुपारी 2 वाजता ही बैठक जनाई मंगल कार्यालय, विटा रोड, तासगाव येथे होणार आहे. माजी खासदार sanjay kaka पाटील यांचे तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांना योग्य दिशा देण्यासाठी तसेच त्यांची मते जाणून घेण्यासाठी या संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. राजकीय भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. विशेषतः जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांमध्ये पाटील यांची भूमिका काय असणार, कोणत्या पक्षासोबत किंवा नेतृत्वाखाली ते निवडणुकीला सामोरे जाणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तासगाव आणि कवठेमहांकाळमधील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या मेळाव्यात sanjay kaka पाटील हे जिल्ह्याच्या राजकारणासंदर्भात मोठी आणि स्पष्ट भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यांच्या या भूमिकेचा परिणाम आगामी निवडणुकांवर आणि स्थानिक राजकारणाच्या समीकरणावर नक्कीच होणार आहे. त्यामुळे sanjay kaka पाटील यांच्या भाषणाकडे केवळ तासगाव कवठेमहांकाळ तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स, तासगाव. आमचा पत्ता मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.